नमस्कार मी पोट्टो आज होळी उद्या रंगपंचमी पहिलेच सांगतो होळी बरोबर खेळा थोडीशी पॅन न हकातल्या सारखी असं काही करू नका आमच्या क्लासवर आज क्लास झाला खतरनाक आणि मग त्याच्यानंतर होळी झाली मस्त पंजाबी ढोल सांगतला आता धुवादार पोट्यानं होळी एन्जॉय केली आता गावाकडे गेले पोट्टी पोट्याने सांगितलं पिऊन जास्त अंगात आणायची नाही कोणालेही कुठेही कुठंही कलर लावायचा नाही ठीक आहे जिथं लावायचा आहे तिथं कलर लावा मला माहित आहे तुम्ही किती कारभारी आहे त्याच्यानंतर कोणालाही रंग लावतानी असा रंग नाही लावायचा असं वाटण ऑफ आणि मग तो शिवाले शिवाची भडीमार करण आणि मग होईल भांडण आणि मग जाईन ते पोलीस स्टेशन पर्यंत अशा घरावर गोटे आणणाऱ्या आपती या होईत करायच्या नाही त्याच्यानंतर होईले लावते थोडशी दुसऱ्या दिवशी दुछ त्याचा उतार तेव्हा मग नाहीतर त्याचं डोकसो दुखते अशा काही घटना घडल्या पाहिजे नाही ठीक आहे दारू पिऊ नका होई चांगली साजरी करा भांडण करू नका कोणाले शिंगाय करू नका आणि आपल्या मित्राने असे त्याचे दात गीत रंगानं घासवून देऊ नका नाहीतर दात ठीक आहे त्याचे होट अजून कुठं कुठं रंग नाही लावत तुम्ही मला माहित आहे ठीक आहे मी तसे तुम्ही त्याच्यामुळे आज मस्त होई झाली कोणताही कलर नाही आम्ही गुलाल खेळलो मस्त पंजाबी ढोल होता क्लास वरची बढिया फर्स्ट क्लास होई साजरी झाली त्याच्यानंतर ठीक आहे बिना पाण्याची होई खेळा जेणेकरून पाणी वाया गेलं नाही पाहिजे पाणी तुमच्या घरी मुबलक आहे तर मग विहिरीत उड्या टाका काही विषय नाही पण पाणी नसतानी आगाऊ पाण्याचा उपद्रप करू नका ठीक आहे त्याच्यानंतर जा पोहाले जातानी बमार उद्या रंग खेळा नकातल्यासारखा आण पोहाले, पोहाले जा पोहाले गेल्याच्या नंतर पाहिजा पोहणं असून तर विहिरीत उडी टाका नाही तर बहीण तिकडं जाण एखाद्या डोळ्यात आणि तिकडंच बुडून राहण अशा अनेक ठिकाणी घटना घडल्या आहे का होळी झाली पोटे पोहायला गेले आणि मग पेपरले न्यूज येते का पोहायला गेले गायात गे फसल्यामुळे मृत्यूमुखी पोहणं नसल्यामुळे त्याला वाचवाले दोघ जण गेले मृत्यूमुखी असं होईले चांगल्या सणाले गालबोट लावू नका ठीक आहे होई साजरा सण आहे तुमच्या आयुष्यात अशीच हिरव्या पिव्या नि गुलाबी रंगाची उदयन आयुष्यभर होत राहू ठीक आहे तुमचं आयुष्य या रंगासारखं ठीक आहे उज्ज्वल हो ठीक आहे तुम्हाला चांगलं आयुष्य लाभू तुमच्या आयुष्यात ठीक आहे नेहमीच भरभराटी सुख समृद्धी कीर्ती या उदयत्या रंगासारखी उदयत राहो एवढीच या होळीच्या दिवशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सर्वांना सांगतो शांतता पूर्ण होळी साजरी करा ठीक आहे आणि आपल्या सर्व लोकांना सर्व धर्माच्या लोकांना त्या होळी सामावून घ्या ठीक आहे कोणत्याही धर्माचा अपमान होणार नाही ठीक आहे कोणाचाही अपमान होणार नाही असं टीकाकारी किंवा असं चुकीचं वक्तव्य काही करू नका प्रत्येक धर्माचा आपापला आदर आहे तो बाळगा आणि आपला उत्सव साजरा करा होळीच्या खूप खूप शुभेच्छा रंगपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि ठीक आहे मी मुक नायक या परिसंवादाला ठीक आहे पंढरपूरला जाणार आहे ठीक आहे तर नक्की तुम्ही पंढरपूरलाही तिथं मला ऐकायला या धन्यवाद पंढरपूर म्हणजे अकलूजला येणार आहे ठीक आहे तिथेही तुम्ही ऐकायला या धन्यवाद हिंद जय जे महाराष्ट्र जय हिंद जय महाराष्ट्र